नमस्कार मित्रांनो, नुसतं माझा धर्म भारी, माझी जात भारी म्हणून चालत नाही, तर ज्या समाजाने आपल्याला काय काय दिले आहे आणि आम्ही त्याला परत काय काय देणार आहे हे अतिशय महत्त्वाचे आहे. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे Parsi समाज असू शकतं. मूळचे पर्शियाचे म्हणून त्यांना आपण Parsi म्हणतो. पर्शिया म्हणजेच आजचे इराण, तिथेच Zoroastrian हा समाज जन्माला आला. या धर्माला हजारो वर्षाची परंपरा आहे. पण हे Parsi भारतात कसे आले याचीही एक कथा सांगितली जाते. असं म्हणतात की शेकडो वर्षापूर्वी मुस्लिम अरब टोळ्यांनी पारशियांच्यावरती आक्रमण केले आणि धर्मांतर करू लागले. जुलमी आक्रमकांना तोंड देण्या एवढी ताकद या Zoroastrian समाजाकडे त्यावेळी नव्हती. यातूनच मोठ्या प्रमाणात स्थलांतरण होऊ लागले आणि अशाच एका जहाजात भरून निघालेल्या Parsi कुटुंबाची नौका गुजरातला नवसारी येथल्या किनाऱ्यावर येऊन पोचली. तिथला स्थानिक राजा समोर त्यांना उभं करण्यात आलं. तेव्हा त्यांच्यातील एक वयस्कर Parsi प्रमुख राजांच्या समोर आला आणि राजाला आणि त्याला त्यांच्या एकमेकांच्या भाषा येत नव्हत्या. म्हणून राजाने काय केलं की एक दुधाने काटोकाट भरलेला पेला मागवला आणि त्या पार्शियन लोकांच्या प्रमुखाला सुचवलं की आमचा देश हा काटोकाट भरलेला आहे, आता आम्हाला आणखी माणसं नको आहेत. तेव्हा मुळातच हुशार असणारा तो Parsi माणूस हसला. त्याने त्या दुधात थोडासा मध टाकला आणि याचा अर्थ राजा समजून गेला. त्यांना हे सांगायचे होते की आम्ही इथे दुधात मध मिसळल्याप्रमाणे राहू व या देशाची गोडी वाढवू. राजा खुश झाला. त्याने Parsi लोकांना भारतात राहण्याची परवानगी दिली. मुळातच Parsi लोक बुद्धिमान होते, उद्यमी होते. ते गुजरात बाहेर पडले, देशभर पसरले, इथल्या मातीशी ते एकरूप झाले. ब्रिटिश भारतात आले तेव्हा Parsi लोकांनी त्यांची भाषा शिकून पूर्णपणे ती अवगत केली. याचा त्यांना प्रचंड फायदा झाला. ब्रिटिशांच्या मुंबईसारख्या महानगरात त्यांनी बस्तान बसवलं. आधुनिक शिक्षण पद्धतीचा त्यांनी स्वीकार केला आणि एक Parsi कुटुंबांनी आपलं नाव आणि पैसा दोन्हीही कमवलं. पण Parsi फक्त पैशाच्याच मागे लागलेले नव्हते. हजारो वर्षापूर्वी आपल्यावर झालेला अन्याय, हाल अपेष्टा ते आजही विसरलेले नाहीत. आपल्या इतिहासाची जाणीव त्यांनी ठेवली. त्यामुळे जिथे जातील तिथे आपल्या कमाईतला वाटा ते समाजाला काहीतरी देण्यासाठी वापरतात.
पुण्यात ब्रिटिशांनी लष्करी छावणी उभारली तेव्हा त्यांच्या मदतीसाठी इंग्रजी भाषा जाणणारे स्थानिक कर्मचारी लागणार होते. त्यांनी उच्च शिक्षित Parsi लोकांना पुण्यात आणलं. बऱ्यापैकी कॅम्पच्या भागात हे Parsi तिकडे वसले आहेत. इथले आल्हाददायक हवामान त्यांनाही मानवलं. त्यामुळे अनेक Parsi कुटुंबांनी आपले बिराडच पुण्यात कायम हरवलं. पारसींच्या प्रमाणे आपला देश सोडून परागंदा झालेले बगदादचे ज्यू डेव्हिड ससून हे देखील भारतात आले होते. व्यापारात त्यांनी व त्यांचे Parsi पार्टनर जमशेदजी जिभॉय यांनी प्रचंड पैसा कमवला होता. यातूनच पुण्यात पहिले हॉस्पिटल उभे राहिले. त्याला त्यांचे नाव देण्यात आले आणि ते म्हणजे डेव्हिड ससून रुग्णालय. पुण्यात 1867 साली डेव्हिड ससून रुग्णालय उभे राहिले. हे हॉस्पिटल उभे राहत असताना एक Parsi उद्योजक बैरामजी जिजोबाय हे मुंबईहून पुण्याला आले होते. त्यांनी मुंबईत अनेक शिक्षण संस्था उभारल्या होत्या. जिजीबॉय यांनी पुण्यात ससून रुग्णालयाच्या शेजारी एक छोटं वैद्यकीय प्रशिक्षण केंद्र उभं केलं होतं. त्याला त्यांचंच नाव देण्यात आलं होतं आणि 1871 साली स्थापन झालेलं हे वैद्यकीय प्रशिक्षण केंद्र पुढे जाऊन पुण्याचे सुप्रसिद्ध बीजे मेडिकल कॉलेज बनलं. 19व्या शतकात पुण्यात प्लेगसारख्या रोगराईने चांगलं सतवलं होतं. इंग्रजांच्या राज्यात पुण्यात आरोग्यसेवा म्हणाव्या तशा सुधारलेल्या नव्हत्या. अजूनही लोक वैद्य, हकीम यांच्यावर अवलंबून असायचे. ससून सोडले तर मोठे रुग्णालय कोणतेही नव्हते. या काळात छोटी छोटी Parsi रुग्णालये उभी राहत होती. असाच एक दवाखाना चालवणाऱ्या एडलजी कोयाजी यांनी एक हॉस्पिटल बांधायचं ठरवलं. Parsi समाजातील उद्योगपती पुढे आले. वाडियांनी त्यांना पैशाची मदत केली, तर सर कोवासजी जहांगीर व लेडी हिराबाई या दाम्पत्याने त्यांना जागा दिली आणि तेथे अत्याधुनिक हॉस्पिटल उभारून दिले आणि त्या उभारलेल्या हॉस्पिटलला स्वतःच्या मुलाचं नाव जहांगीर हे दिले. 1946 साली त्या काळाच्या सर्वोत्तम सेवा सर्वसामान्य रुग्णांना अत्यल्प दरात उपलब्ध करून देण्याचा जहांगीर हॉस्पिटलमध्ये प्रयत्न करण्यात आला होता. याच जहांगीर हॉस्पिटलमध्ये हृदयरोगावर उपचार करायला कैकी बैरामजी हे सुप्रसिद्ध डॉक्टर होते. त्यांनी अमेरिकेतून हृदय रोगावरील विशेष उपचाराचे प्रशिक्षण घेतलं होतं, पण तिथेच स्थायिक होण्याऐवजी आपल्या मूळ गावी ते पुण्याला परत आले. त्यांचे काही कारणांनी एडलजी कोवासजी यांच्याशी मतभेद झाले. यामुळे केकी बैरामजी यांनी स्वतःचं फक्त 4 खाटांचं एक हॉस्पिटल सुरू केलं. त्यावेळच्या गव्हर्नरने त्यांना त्यासाठी जागा देखील दिली आणि या गव्हर्नरच्या बायकोच्या स्मरणार्थ हॉस्पिटलचं नाव म्हणजेच रुबी हॉल क्लिनिक असं सुरू करण्यात आलं. एकेकाळी 4 बेडचं हॉस्पिटल पुढे जाऊन 750 बेडचे पुण्यातील सर्वात अत्याधुनिक रुग्णालय हेच बनलं. आणि अशीच कथा KEMची देखील आहे. पुण्याच्या रास्तापेठेत सरदार मुलियादार यांचं एक छोटे प्रसूतीगृह होतं. सर्वसामान्य गरीब रुग्णांचा आधार असलेले हे हॉस्पिटल चालवणे सरदार मुदलियार यांना अवघड चालले होते. त्यांनी जहांगीर हॉस्पिटलच्या एडलजी कोयाजी यांना एखादा तज्ज्ञ डॉक्टर व चांगला प्रशासक मिळवून देण्याची मागणी केली. त्यावेळी एडलजी यांनी प्रसूतीशास्त्रात उच्च पदवी घेतलेल्या आपल्या वहिनीकडे म्हणजेच बानू कोयाजी यांच्याकडे ही जबाबदारी दिली. काही महिन्यांसाठी लक्ष द्यायचं म्हणून डॉक्टर बानू कोयाजी यांनी ही जबाबदारी उचलली खरी, मात्र KEM हे पुढच्या आयुष्यभराचं एक मिशन बनलं. बानू कोयाजी यांनी KEMचं कार्यक्षेत्र पुण्याच्या ग्रामीण भागापर्यंत वाढवलं. त्यांचं कार्य फक्त वैद्यकीय सेवेपुरतं मर्यादित राहिलं नाही, तर कुटुंब नियोजनासारखे समाजहिताचे कार्यक्रम, जनजागृती अशा अनेक उपक्रमांची जोड त्याला मिळाली. डॉक्टर बानू कोयाजी हे पुणेकरांसाठी एक आदराचं आणि आपलेपणाचं नाव बनलं. आजही जहांगीरपासून ते KEM पर्यंत अनेक रुग्णालये पुण्यात तितक्याच कार्यक्षमतेने कार्य करत आहेत. वेळोवेळी येणाऱ्या संकटात मेडिकल एमर्जन्सीमध्ये या हॉस्पिटलनी पुण्याला जगवलं आहे. त्यातील एक नाव तुम्हा आम्हा सर्वांना माहिती असणारं सायरस पुनावाला यांच्यासारखे उद्योगपती औषध निर्मितीच्या क्षेत्रात जगभरात ओळखले जाऊ लागले. प्रत्येक समाज पिढ्यानपिढ्या आपल्या परंपरा जपत असतो, पण पुण्याच्या पारसींनी वैद्यकीय क्षेत्रात छाप पाडून एक वेगळीच ओळख निर्माण केली, एक अजरामर पायंडा पाडला. म्हणूनच मी व्हिडिओच्या सुरुवातीला माझाच धर्म श्रेष्ठ म्हणून माणसं जगत नसतात, तर प्रत्येक धर्मियांचा आदर हेच भारतीयत्व म्हणून आपण सर्वांनी ते स्वीकारले पाहिजे. Ratan Tata, Adar Poonawalla, doctor Banoo Coyaji, doctor Grant Homi Bhabha अशी अनेक Parsi धर्मीयांनी देशासाठी सर्वस्व अर्पण करून भारताचं नाव किंवा भारताचं नाव लौकिक वाढवलं आहे.
आणि कोणत्याही जाती धर्माचा द्वेष हे महान लोक करत नसतात. बघा, जमलं तर आपण सर्वांनी याचा विचार नक्की करा आणि स्वतःचे पोट भरण्यासाठी आपण सर्वजण अहोरात्र मेहनत करत असतो, पण जाताना जसे आलो तसेच निघून जातो. म्हणून ज्या समाजाने आपल्याला भरभरून दिले त्या समाजासाठी आपले देणे आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला? आपले मत व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. तसेच अद्याप आपण हे चॅनेल सबस्क्राईब केले नसल्यास चॅनेल देखील सबस्क्राईब करा. तसेच आपण कमेंट करा, आपल्या कमेंटची मी वाट पाहतोय. धन्यवाद.